सहमती आहे किंवा नाही याकरिता आपल्याला आपली सहमती सांगायची आहे. काही नियमावली आपल्या काही मान्यवर लोकांच्या बैठकीत करून काही आपण सांगितलेली आहे. तसेच अजून काही नियम आपण करू शकतो का, याच्यात नियम करायचे की नाही करायचे, याबद्दल पण आपण आता चर्चा करत आहोत. त्यासाठी आपल्याला कुमेशभाऊ बोपचे हे नियम समजून सांगतील व त्यामधले काही नियम आपल्याला अजून प्रेक्षकांमधून, मार्गदर्शकांमधून घेता येईल का, याबद्दल आपण चर्चा करणार आहोत.
हॅलो. नियमावली क्रमांक 1, MPला गोंदिया भंडारा जिल्ह्यात प्रवेश द्यायचा नाही, द्यायचा किंवा नाही असा आहे. याच्यावर पट याच्यावर चर्चा करा आणि सांगा हा नियम ठेवायचा का नाही ठेवायचा.
याच्यावरती चर्चा आहे. ठेवायचा की नाही ठेवायचा?
मार्गदर्शक या नियमावर बोलतील.
शक्यतोवर आपल्या महाराष्ट्रात ज्या जोड्या असतात त्या संपूर्ण महाराष्ट्राच्या जोड्यांना चान्स द्या. इतर जिल्ह्याच्यापेक्षा इतर राज्यातल्या जोड्यांना चान्स देऊ नये, असे माझे स्वतःचं वैयक्तिक मत आहे.
बाकीच्यांचं मार्गदर्शन, सर्व सहमत आहे? सर्व सहमत आहे? पहिला नियम आपला, कुमेश भाऊ वाचून सांगा, सहमती सर्वांची दर्शवा. कुमेश भाऊ.
एखाद्या गावच्या पट समितीनं कदाचित त्यांनी जर म्हणजे त्यांना सहमती द्यायची आहे ना, कदाचित त्यांनी जर सहमती जर त्यांना दिली तर त्याच्यावरती काही समितीतर्फे किंवा आपल्या म्हणजे संघटनेतर्फे काही कारवाई करता येईल का?
MPची जोडी हे भंडारा गोंदियामध्ये येईल आणि इकडचा माणूस आपल्या नावाने ती जोडी हाकलेल, तर त्या माणसावर पट समिती किंवा आपल्या संघटनेमार्फत कारवाई केली जाईल. हे नव फाईन त्याच्यावर हे करण्यात आकारलेलं आहे. हा पहिला नियम हा या मीटिंगमध्ये पारित झालेला आहे. MPला गोंदिया व भंडारा जिल्ह्यात प्राधान्य नाही. सर्वानुमते पारित आहे ना?
हॅलो. समजा एखाद्या पट समितीने आपलं ऐकलं नाही आणि MPच्या जोडीला प्रवेश दिला, तर आपल्या म्हणजे विदर्भातील ज्या जोड्या आपण तिथे दिल्या तर काय करायचं? म्हणजे समजा एखाद्या पटसमितींनी आपण म्हटलं, निर्णय ठरवलं, पण एखाद्या पटसमितीने एमपीला प्रवेश दिला, आपल्या आपल्या जोड्या हाकलून झालेल्या आहेत आणि शेवटी शेवटी एमपीच्या जोड्यांना प्रवेश दिला, तर तशा ठिकाणी काय करायचं? म्हणजे हाही महत्वाचं आहे ना. आपण बहिष्कार टाकायचं की काय करायचं मग, की आपले पैसे परत मागायचे?
एक मिनिट, एक मिनिट, एक गणेश भाऊ, आपण जी संघटना आपण तयार करत आहोत, या ठिकाणी आम्ही जिल्ह्याची सुद्धा संघटना तयार करणार आहोत. तर आपण ज्या ठिकाणी ही संघटना पूर्ण जिल्ह्यासाठीच राहील, ज्या ठिकाणी असा प्रकार आढळल्यास त्या जिल्हा संघटनेने त्या ठिकाणी कारवाई करेल. आणि ह्या दोन्ही जिल्ह्यामध्ये जे काही पट भरतील त्या पटांना त्या जिल्हा संघटनेच्या अधीन राहूनच आपले पट भरवायचे आहे. जी संघटना म्हटल्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनात भरवत लागतील ना. उद्या कम जास्त झालं तर तुम्ही त्या संघटनेला न्याय मागू शकता किंवा संघटना तुम्हाला राज्य पातळीपर्यंत असेल, कुठेही असेल, तेव्हा ती संघटना तुम्हाला मदत करेल. म्हणून एखाद्या ठिकाणी असा जर प्रकार आला तर त्या त्या ठिकाणी संघटनेची भूमिका ही निर्णयाची राहील. त्याच्यासाठी ती संघटना आपण तयार करत आहोत.
त्या पटामध्ये कदाचित एमपीच्या जोडी आल्या ना, त्यांनी त्यांना जर परमिशन जर दिली तरी पण आपल्या ज्या दोन्ही जिल्ह्याचे जे आपले जे शेतकरी आहेत, बैलगाडा मालक आहेत, यांनी त्या पटामधून आपापल्या जोड्या संपूर्ण त्या आपल्या म्हणजे वापस आणायच्या, तरच त्याच्यात प्रभाव पडेल. त्या एमपी वाल्यांनाच खेळू द्यायचं असं माझं मत म्हणतंय.
हॅलो सर, आणि पुन्हा जर म्हणजे यांनी MP वाल्यांना चान्स दिला तर पुढच्या वर्षी जी पट समिती यांना म्हणजे परमिशनची वेळ येईल तिथं एक नियम लावून द्यायचा की पुढच्या वर्षी तुम्हाला परमिशन देण्यासाठी संघटना विरोध करेल म्हणून, नाही का?
एक मिनिट.
म्हणजे मार्फतच आपण जसं आपल्याला पोलीस स्टेशनला किंवा
म्हणजे विशेष सर, सर सर माझं मत असं आहे याच्यावर,
जिल्हाधिकाऱ्याकडे जावं लागते, तर त्यावेळी आपण समिती ही संघटना त्यांना मार्गदर्शन करेल की या समितीला या वर्षी पट भरवण्यास परमिशन देऊ नये.
भेंडारकर सर, माझं म्हणणं असं आहे की आपण इथं शेतकरी बसलेच आहोत, बैलगाडा मालक बसले आहो इथं वरती स्टेजवरती खाली, आणि आपण बैलगाडा बैल नेणारे व्यक्ती आपणच आहोत प्रत्येक पट समितीमध्ये. जर कोणत्या समितीने आपल्या नियमाचं उल्लंघन जर करत आणि आपल्याला दिसत जर आहे तर त्या पट समितीमध्ये या संघटनेचं तर काम राहीलच, पण बैल मालकांना पण ही विनंती करण्यात येत आहे की आपल्याला निदर्शनास आलं का आपल्या नियमाच्या बाहेर ही समिती चालली, त्या ठिकाणी जोड्या न्यायच्याच नाही. आपण जर जोड्या नाही नेलं तर ती समिती पट भरवणार कशी आहे? ह्याही गोष्टी आहेत ना.
त्यासाठी आपल्याला नियमावली कडक ठेवताना संघटना जरी करेल, संघटनेत काही लोक जरी राहतील, सर्व सभासद सर्व शेतकरी आपल्या संघटनेसोबत जुळून राहतील, पण सगळ्यात मोठा नियम हा राहील की आपण बैल मालकांनी त्या समितीवरतीच बहिष्कार टाकला तर कोणता पट होऊ शकत नाही. हा सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे. म्हणून नियमाचं उल्लंघन, कोणताच नियम असो, उल्लंघन होताना दिसत आहे. सर्व बैल मालकांनी आपल्याला एकच सूचना की त्यावरती आपल्या जोड्या न्यायच्याच नाही. सर्वांना मान्य आहे? पहिला नियम सर्वांना मान्य आहे? चला, पहिला नियम मान्य झालेला आहे. दुसरा नियम.
दुसरा नियम, विदर्भ संघटनेच्या जिल्हा संघटनेच्या अधिकाऱ्यांना कोणत्याही पट समितीमध्ये बोलण्याचा अधिकार राहील व पट समितीच्या चुका दिसल्यावर बोलण्याचा अधिकार राहील.
नियम मान्य आहे हा? म्हणजे जी आपल्या संघटना, याचा विषय असा की एखादी आपली संघटना आता बनवत आहोत, एखाद्या पटसमितीने आपल्या नियमांवरती आम्ही या पद्धती करणार नाही, असं नाही, तसं नाही जर सांगितलं तर आपल्या सर्व पटशौकीनांना या विषयावरती विचार करणे आहे, कारण की आपले काही प्रतिनिधी त्या तिथे जाणार आहेत, आपले काही प्रतिनिधी त्या पटसमिती समितीमध्ये जाणार आहेत. तिथं जाऊन आपल्याला पटसमितीच्या पदाधिकाऱ्यांना जसे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना बोलण्याचा अधिकार राहील, यासाठी हा दुसरा नियम ठेवण्यात आला आहे की कोणत्याही पटसमितीमध्ये किंवा कोणत्याही गाडा मालक बैल मालकाला आपण संघटनेने सुचवलं की या पद्धतीचं करायचं नाही आहे, आपल्या नियमात नाही बसत, यासाठी तुम्हाला पुढाकार घेऊन ते संघटना जाईल. तर त्यांनी जर ऐकलं नाही त्याच्यावरती आपल्याला सर्वांना एकत्र होऊन या नियमावरती पण कारवाई करावी. या नियमासाठी सर्व संघटनेचा व्यक्ती या नियमामध्ये एक असं आहे की एखाद्या व्यक्ती संघटनेला वाटून राहिला की ही समिती आपल्या पद्धतीने नियम घडीमध्ये काहीतरी चोरी करताय किंवा कोणत्या जोडी मालकामध्ये, तर संघटनेचा व्यक्ती सेकंदवरती पण बसू शकतो. यासाठी हा नियम ठेवण्यात आलेला आहे. हा नियम सर्वांना मान्य आहे? तिसरा नियम.
नियम क्रमांक 3, पटसमितीने दिलेल्या तारखेनुसार पट संपन्न झाल्या पाहिजे, अन्यथा पट समितीवर योग्य ती कारवाई करण्यात येईल. हो, जे तारीख दिलेली आहे 2, 3, 4 किंवा 1, 2, त्या तारखेतच पट झाल्या पाहिजे.
जसं 2 दिवसाचा पट आहे, 3 दिवसाचा पट आहे, जसं जशी कोणी 3 दिवस कोणत्या कार्यक्रमामुळे 3 दिवसाचे ठेवतात, पहिल्या दिवशी उद्घाटन करतात, पण 2 दिवसाचा प्रत्येकी पट राहतो. शक्यतो आपण 2 दिवसाचाच पट याच्यात आपण या नियमात आणत आहोत की 2 दिवसाचाच पट करू. आणि या पटामध्ये आपण या नियमाद्वारे सांगत आहोत दिलेल्या तारखेनुसार, म्हणजे फायनल आपण का करतो, कधी कधी अंधार पडल्यामुळे ती चौथ्या दिवसावर फायनल जाते, कधी तिसऱ्या दिवसावर फायनल जाते. त्याच्यामुळे काय आपल्या इथं पट समित्या भरपूर आहेत, यामुळे या एका पटामुळे बाकीच्या दुसऱ्या पटाचं नुकसान होत आहे. असं न होता आपण 2 दिवसात पट कसा संपन्न करता येईल, त्यांची जी तारीख दिली आहे त्या तारखेनुसार पट कसा संपन्न करता येईल, यासाठी संघटना जर त्यांनी तसं केलं नाही त्याच्यावर कारवाई करेल, अशी संघटनेच्या वतीनं आपण हा नियम ठेवता. सर्वांना मान्य आहे? हो किंवा नाही सांगत जा, हो किंवा नाही सांगत जा.
हे आपले जोडी मालक आहेत.
बोला, बोला, बोला.
हे आपले सर्व जोडी मालक आहेत. आपण असा विचार करतो, पण 2 तारखेच्या आपण बैल 12 वाजता नेतो घरून, 3 वाजता नेतो. तुम्ही बैल जोडी मालकच सुधार करा. तुम्ही जो आपल्या घरून बैल काढताना थोडा लवकर काढा, 10, 10:30, 11 वाजता. तुम्ही बैल 3 वाजता नेता, 4 वाजता पटामध्ये पोचता आणि 5 वाजता सेकडा लावता आणि सेकड्यासाठी सेकडे लावता एकामेकाला, बैल मालक जोडी मालक एकामेकाला धक्के मारून आपणच एकामेकाशी वाद करता. हा बरोबर आहे सर, बरोबर आहे ना? सर्व जोडी मालकच एकामेकाची पट समिती, कोणत्या पट समितीमध्ये असा होते की आता फायनलमध्ये आपले बैल लागले, आपण सेकडा लावत आणि झगडा करतात, झेंडे घेऊन पळतात, असे बहुत पट समिती आहेत. झेंडे घेऊन बिचातूनच पळून जातात आणि आपले पट 3 दिवसाच्या भाडा खूप वाढलेला आहे, गरीब माणसाला परवडत नाही. 1 ते 5 नंबरच्या जोड्यांना हा पट परवडते. एक शौक म्हणून आपल्याला पट करणे आहे, एक छंद म्हणून, तरी हाय सुधार जोडी मालकांना समजेल अशी माझी विनंती आहे. तुम्ही 12 वाजता बैल आणा, 12:30, 1 वाजतापर्यंत तुम्ही पटात पोहोचा. 1-1:30 वाजतापासून तुम्ही जोड्याला सुरुवात केली तर पट आणखी शांतपणाने पार पडू शकते, असं माझं मत आहे.
एक नियम आपला जसा त्याच पद्धतीने तोच नियम आहे आपला. पट समित्यांना पहिल्या दिवशीच फक्त सेकंदाचा पट करता येईल. फायनलच्या दिवशी फायनल म्हणजे फायनल. कारण की आपल्या इथं आपल्या क्षेत्रामध्ये जवळपास 350-400 जवळपास जोड्या आहेत भंडारा गोंदिया जिल्हा म्हणून. बाहेरच्या जोड्या आल्या नाही आल्या आपल्याला काही फरक पडत नाही. आपल्या भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या विचाराने जर विचार केला आपण तर जवळपास 300-400 जोड्या आपल्या क्षेत्राच्या आहेत. पण जोड्यांचा त्या दिवशी अडचण अशी आहे, सेकंदाचा पट हा एका दिवसाचाच राहील, फायनलचा पट हा एका दिवसाचाच राहील. सर्व समित्यांना आपल्या संघटनेमार्फत किंवा आपल्या बैल जोडी मालकांच्या मार्फत हे नियम आपल्याला सुचवायचे आहेत. भरपूर समित्यांचे लोक आले आहेत, भरपूर बैलगाडा बैल जोडीचे मालक आले आहेत. हा नियम त्या पद्धतीचा आहे. चौथा नियम भाऊ.
हॅलो, चौथा नियम घेण्याच्या अगोदर माझा एक वैयक्तिक एक आहे. आपले 1 ते 10 जे जोडे आहेत ते जोडी पटसमिती लवकर काढतच नाही. ते रात्र झाल्यावर किंवा खूप उशीर होतो आणि मग त्यांना तो अंधारामध्ये मागामागाचा बैल तो गड्ड्यात जातो, कोणाचा का का होईल काय गॅरंटी नाही. तर ते 1 ते 10च्या जे जोड्या आहेत त्या थोड्या दिवसा निघाल्या पाहिजेत. टायमिंग थोडा त्याच्याविषयी बोलाल तर योग्य. 5 वाजता हो, थोडा म्हणजे खूप उशीर होतो आणि त्या खूप लांब लांबच्या असतात. जगत मामाजींनी आता तो सांगितलं का खूप ते पब्लिक मग रस्त्यावर येते. हो,
तो जो आपला याचा नियम आहे तो पट समितीवर अवलंबून राहील. पट समिती 2 वाजे, तुम्ही 2 वाजेपासून काढू शकता ना. 10 नंबरचे, 10 नंबर पासून 1 नंबर पर्यंत जोडी आहे, आखरी जोडी 5 नंबर पर्यंत काढा, विषय खतम.
पण काढत नाही ना जी.
काढायला पाहिजे ना, काढत नाही म्हणजे?
हे नियमावली जे ठरवणार आहे आता तुम्ही या कमिटीमध्ये, ते सर्व पटसमित्यांना एक एक प्रत समिती जिल्हा संघटनेमार्फत देण्यात येईल.
अहो, आणि माझं असं एक मत आहे का तुम्ही 1 नंबरला 51,000 रुपये ठेवते. आता सटव्याचा तुम्ही एक पॅम्पलेट पहा.
हो.
तुम्ही 1 नंबर पासून 5 नंबर पर्यंत तुम्ही लाखोचे म्हणजे हजाराच्या किमतीमध्ये करते आणि शेवट जो 50 नंबरचा आहे त्याच्यामुळे पटात मजा आहे, त्याला तुम्ही 1,500 रुपये देते, हा चुकीचा आहे.
हो.
माझा असा मत आहे का तुम्ही 1 नंबरला 51,000 रुपये ठेवण्याऐवजी तुम्ही 31,000 रुपये ठेवा. 20,000 रुपये ते तुमचे शिल्लक उरले आहेत ते तुम्ही 10 पासून 20 मध्ये ऍडजस्ट ऍडजस्ट करत आणा. आणि पटाची चव हे त्यांच्यामुळेच असते. 1 नंबरवाला येते, 1 नंबर उचलून जाते आणि शेवटीवाल्याच्या हातामध्ये काहीच उरत नाही.
ते कसं आहे, गाव लेवलवर पटसमित्या ते बक्षीस ठरवतात.
आता आपण सर्व बैल मालक आहोत आणि पटसमितीचे पण आहोत.
त्यामध्ये आम्ही जास्त इंटरफेअर करणं बेकार आहे.
याचा म्हणजे शेवटीपर्यंत तुम्ही विचार करा. आणि मी जो याच्या आधी बोललो होतो का पहिल्या दिवशी फक्त सेकंद, दुसऱ्या दिवशी सकाळपासून फायनल, तेव्हाच तुमचा 2 दिवसामध्ये पट खतम होईल. जो सायंकाळला येईल त्याला नो एंट्री म्हणजे नो एंट्री, त्याला पावती द्यायची नाही, तुझ्या आपल्या घरी. अशा पद्धतीत करा तर तुमचा पट होईल.
तुम्हाला आठवत असेल तर लाखोरी गावामध्ये 2 दिवसामध्ये संपूर्ण जोड्या 4:30, 5:30 वाजतापर्यंत खतम करतात. तिथं 120 जोड होते मागच्या वर्षी, पण त्यांनी 5:30 वाजता पट खतम केले. कोमल भाऊ, बरोबर आहे?
आणि भाऊ, ज्याची जोडी हजर नाही झाली तिला 5 मिनिटं नाही चान्स. हा माझा मामा आहे, मामा आहे, काका आहे.
ते पटसमितीवर डिपेंड राहते ते आपण
हा नियम मान्य आहे सर्वांना?
विनंती करता येईल. नियम क्रमांक 4, पहिल्या दिवशी
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट भाऊ, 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 एक मिनिट.
हे जे आता आपण काही दोन चार विषय या ठिकाणी नियम ठेवले, हे नियम आपली संघटना तयार झाल्याच्या नंतर प्रत्येक पट समितीच्या अध्यक्षांना बोलवून हे सर्वांना सांगावं लागेल. हे त्यावेळेस सांगावं लागेल. अगोदर या जनरल विषयावर घ्या.
जनरल.
ज्यावेळेस आपली संघटना तयार झाल्याच्या नंतर प्रत्येक गावच्या पट समितीच्या अध्यक्षांना बोलवून त्यांची बैठक घेऊन त्यांनाही आपल्याला सांगावं लागेल की ह्या पद्धतीने तुम्ही आपले पट भरवा म्हणून. अगोदर पहिले संघटनेचे विषय घ्या.
हॅलो, अगोदर आपण, हॅलो भाऊ, भाऊ अनिरुद्ध भाऊ, आपण आता अगोदर आपल्या संघटनेचे नियम काय आहेत ते समजावून सांगत आहोत व त्यानंतर आपण जशी चर्चेचा विषय आहे हा, चर्चेमध्ये कोणते नियम बनवले पाहिजेत, कोणते नियम बनवले नाही पाहिजेत, याच्यामध्ये एक विषय कसा येईल की संघटना बनल्यानंतर समित्या ज्या ज्या गावचे पट आहेत त्या पटांचे पॉम्पलेट काढायच्या अगोदर त्यांना संघटनेसोबत बोलून घ्या की आपण नियम कसे ठेवायचे आहेत, कोणत्या पद्धतीने आपल्याला पट घ्यायचे आहेत, त्या पद्धतीने करायचं आहे, ते आपण संघटना सांगू समोरच्या व्यक्तींना. बैलगाडा मालक आता आपले ग्रुप आहेतच भरपूर भरपूर, याच्यावर माहीत आहेच, त्याच्यामुळे ते नियम कसे सांगायचे, का सांगायचे, ते संघटना त्या पद्धतीने आपण ह्या करू, बरोबर?
हॅलो.
नियम क्रमांक 4, पहिल्या दिवशीच्या एंट्री फीसवर तिन्ही दिवसाचा पट होईल. पहिल्या दिवशी जे एंट्री फी राहील तीच एंट्री राहील.
तिन्ही दिवस जरी 2 दिवस केलं, एखादा मोठा पट भरते त्याला 3 दिवस जर लागतात, जिथं जोड्या भरपूर आहेत, त्याविषयी का करायचं की पहिल्या दिवशी जी एंट्री राहील तीच एंट्री शेवटच्या दिवशी पण राहील. म्हणजे सेकंडच्या 2 दिवसामध्ये, फायनलच्या दिवशी सेकंड मिळणार नाही, तो कोणताच असो. बैल जोडी मालकाने जर शेवटचा अंधार पडला आणि त्याची जोडी हकालून झाली नाही तर याच्यामध्ये एक नियम आपल्याला असा पण करायचा आहे की त्याची जोडी जर हकालून होत नाही तर त्यांनी जोडी वापस घेऊन गेली तरी चालेल, पण अंधाराच्या नंतर दुसऱ्या दिवशी सेकंद मिळणार नाही. ह्या जोडी मालकांनी ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. बरोबर आहे?
नियम क्रमांक 5, एकदा सेकंदमध्ये बसलेली जोडी दुसऱ्यांदा हाकलण्यासाठी तिला पहिला पल्ला रद्द करण्यात येईल, नंतर जोडी हाकलण्यात येईल.
एक मिनिट भाऊ, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ऐका तर, तो नियम स्पष्टपणे सांगतो मी काय आहे ते. भाऊ एक मिनिट सांगतो.
हा जो आता आपला नियम वाचून सांगितला याच्या माझ्या वैयक्तिक मत आहे याच्यावर, एकदा आपला सेकंद 45 सेकंद 50 सेकंदाचा राहतो, एकदा जोडी हाकलून त्या सेकंदाच्या आतमध्ये बसली तिला डबल चान्सच द्यायचा नाही. नाहीतर कसं होतं, ज्याची जोडी सिनियर असेल तो एकदा नाही बसली तर दोनदा, नाही बसली तर तीनदा हाकतो. सर्वसाधारण माणूस हा बिचारा खालच्या खालीच राहतो. त्याच्यामुळे एकदा नियमात सेकंद जेवढे सेकंद ठेवले त्या सेकंदाच्या आतमध्ये बसली तिला डबल हाकलूच द्यायचं नाही.
नाही, याच्यावर एक विषय असा, एक निदर्शन आणून देतो मी एक विषय की भाऊ हो, बोला.
नाही, माझं मत असं आहे थोडंसं का त्याच्यावर थोडंसं अपवाद राहतात. कदाचित ते सोर्स शूटिंगवर किंवा कोणत्याही म्हणजे कारणास्तव ते जोडी एकदम बाजूला जर चाली गेली, फुटली तुटली, त्याच्यासाठी त्या जोडीला थोडंसं चान्स म्हणजे मिळाला पाहिजे.
बरोबर बरोबर. नाही ऐका तर, तोच सांगत हो भाऊ, एक मिनिट, तोच विषय सांगतो. एक मिनिट, एक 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 मिनिट ऐकून तर घ्या, मी काय म्हणतो. हॅलो,
एक नाही, मी सांगतो, एक वेळ जोडी सेकंदाच्या बसली तिला डबल चान्स नाही पाहिजे. आता तोच राहिलो.
माझा मत काय आहे, जर आता राणे भाऊंनी पण सांगितलं, मी पण सांगतो तुम्हाला, एखादी जोडी आपण बैल सोडून राहिला, चुकीनं बैल साईडला बाहेर गेले, चुकीनं बैल साईडला बाहेर गेले, तो बिचारा तेवढ्या दुरून पटात येऊन राहिला. जर बैल जाणीने पूर्ण जाऊन सेकंद बनवत आहे त्या जोडीला डबल चान्स मिळणार नाही. पण एकाचे जे बैल जर साईडला गेले, त्यांनी बिचाऱ्याने म्हटलं का माझा बैल हा बैल जमून नाही राहिला, मी दुसरा बैल बदलून आपला सेकंद बनवतो, त्याला चान्स मिळाला पाहिजे ना यार.
बरोबर आहे का? मिळायला पाहिजे ना त्याला. हा, तोच ज्याची जोडी सेकंदात बसली, ज्याची जोडी सेकंदात बसली त्याला डबल चान्स मिळणार नाही. एखाद्याची जोडी, ऐकून घ्या भाऊ, एखाद्याची जोडी फुटली किंवा साईडला गेली तर त्याला डबल चान्स जर द्यायचा काम पडला त्याला चान्स देण्यात येईल. बरोबर, मान्य नियम? जर त्याचे सेकंद बनत नाही तो विषय वेगळा, बरोबर ना?
या मागच्या वर्षामध्ये सांगलीच्या मला घनश्याम करंजेकरची जोडी सेकंडमध्ये लागली, लेट गेली. तो दुसरा बैल टाकून दुसऱ्या दिवशी चालत होता, त्याला नाही चालवू दिला शेवटी.
नाही, लेटचा विषय नाही भाऊ, एखाद्या जोडी फुटलीचा विषय, कमी झाली तो विषय वेगळा.
सेकंडमध्ये लागली होती एकच बैल, एक बैल तसा नाही आहे, तो बैल फिरवले नाही म्हणलं त्याला. हा, एकदा झाली ते झाली.
एक मिनिट, एक मिनिट. आपले मार्गदर्शक रांगडाले सर आहेत, यांना आपण एक शब्द या विषयावर चर्चा करावी.
हे लक्षात ठेवा, एकदा सेकंदात तुम्ही जर जोडी तुमची सेकंदात लागत आहे, ती सरळ जात आहे, पण न बोली न होताना जर ती जोडी जर गेली असेल तर तिला पुन्हा हाकता येईल. परंतु एकदा सेकंदात जर जोडी लागत असेल तर त्याकरिता तुम्ही त्या जोडीला पुन्हा चान्स देऊ नये, अन्यथा दुसऱ्या जोडीवाला पुन्हा तो वादविवाद निर्माण करेल आणि भांडण निर्माण होतील. हे सरळ गेली की वाकडी गेली की काय गेली याचा विचार नाही. प्रश्न आहे सेकंदाचा. बाउंड्रीमध्ये दाणीच्या आजूबाजूला गेले ते, परंतु बाउंड्रीच्या मध्ये आतमध्ये बसली आहे तर तिला चान्स पाहिजे. तिच्या बाहेर जर गेली तर तिला पुन्हा चान्स द्या. जर एकदा सेकंदा जर बसली तर तिला पुन्हा चान्स द्यायची गरज नाही, अन्यथा दुसरा जोडीवालाही पुन्हा तिथं भांडणं होतील आणि तुमच्या एकामेकाचे भांडणं पुन्हा तयार होतील पटसमिती.
चला, नियम क्रमांक 6, बाहेरगावून आलेल्या एखाद्या जोडी व जोडी मालकाची व्यवस्था ही पट समितीला करून द्यावी लागेल. जसं 50-60 किलोमीटर कुठली येते व्यवस्था गावामध्ये करायची आहे त्याच्या जेवणाची, बैलांची. हा लिहिलेला आहे इथं म्हणून वाचला मी नियम.
एक मिनिट, ऐकून घ्या, एखाद्या जोडी मालकाकडे राहण्याची व्यवस्था आपल्या शक्यतो आपल्या जोडी मालक स्वतःची व्यवस्था स्वतःच करतात.
सपन भाऊ कापगते, आपण मंचावर येऊन आपलं स्थान ग्रहण करावं.
पण जर कसा विषय आहे की जोडी मालक स्वतःची व्यवस्था स्वतःच करतात, पण एखाद्या जोडी मालकाकडे राहण्याची व्यवस्था नाही आहे तर आपण समितीला सांगून ती व्यवस्था कशी करता येईल ती समिती व्यवस्था करून देईल, याची दक्षता समितीने घेणे आहे.
नियम क्रमांक 7, पटसमितीने जिल्हा संघटनेच्या नियमाच्या अधीन राहून पट भरावे लागेल. जे आता नियम ठरवण्यात येत आहेत त्याच्या अधीन राहून सर्व पटसमित्यांना पट भरवण्यात, त्याच्या अधीन राहून पट भरवण्यात येईल.
मान्य आहे सर्वांना? आपण जे नियम बनवत आहोत त्या नियमामध्येच अधीन राहून सर्व पटसमित्या पट भरवतील. बरोबर, मान्य आहे? चला, समोरचा नियम.
नियम क्रमांक 8, पट हा 1300 फूट आकारला जाईल प्रत्येक समितीचा. 1300 पेक्षा कमी.
शासनाच्या दिलेल्या निर्णयानुसारच आपण अधीन राहूनच म्हणजे पट म्हणजे भरवू कदा.
प्रत्येक गावाची परिस्थिती, मैदान हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. त्याच्यामुळं ही पटाच्या लांबीची, माझ्या मते पटाच्या लांबीची व्यवस्था आणि मर्यादा ही त्या गावाला समितीवर सोडून द्या, अशी माझी आग्रहाची विनंती.
शांत, शांत, शांत राहा. दोन तीन नियम बाकी आहेत, मग झालं.
हॅलो.